नमस्कार, मी तुम्हाला आज एक बोधकथा सांगणार आहे. त्या बोधकथेचं नाव आहे माणसातील राम. एकदा TVवर मुलाखत चालली होती आणि तो माणूस होता इस्रायली. मग त्याला विचारलं की तुमच्या आयुष्यामध्ये एखादी अशी गोष्ट काही घडली आहे का की तुम्हाला ते आश्चर्यचकित करेल? तर तो म्हणला, हो, माझ्या आयुष्यामध्ये अशी एक गोष्ट घडलेली आहे की ती मला आयुष्यभर कधीही विसरता येणार नाही. मी असाच एकदा भारतामध्ये गेलो होतो, फिरत फिरत भारतामध्ये गेलो होतो. तिथं एक हॉस्पिटलच्या समोर एक माणूस देवाची प्रार्थना करत, डोळे मिटून देवाची प्रार्थना करत होता. अखंड त्याच्या डोळ्यामध्ये अश्रू दाटून आले होते आणि वाहत होते. मी त्याची प्रार्थना होईपर्यंत मी थांबलो आणि मग त्यांना विचारलं की बाबा, आज तुम्ही दुःखी आहात का, कष्टी आहात का, तुमच्या डोळ्यातून अश्रू का येत आहेत? तर तेव्हा म्हणला, हो, माझी बायको हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे आणि मला तातडीनं 1 लाख रुपयाची गरज आहे आणि माझ्याकडं ते पैसे नाहीत. मग तो म्हणला, बरं ठीक आहे. म्हणला, माझ्याकडं पैसे आहे, मी तुम्हाला 1 लाख रुपये देतो. मग तो म्हणलं, त्यानं देवाचे क्षणात आभार मानले, मस्तक टेकलं आणि नमस्कार केला आणि त्याही माणसाचे, इस्रायली माणसाचे आभार मानले. आणि तो 1 लाख रुपये घेऊन हॉस्पिटलमध्ये जाऊन बायकोची ट्रीटमेंट केली आणि बायको त्याची छान झाली. मग तो बाहेर आल्यानंतर म्हणजे झाली. मग ते बाहेर आल्यानंतर त्या इस्रायली माणसानं स्वतःचा फोन नंबर आणि ईमेल ID दिला की जेव्हा तुम्हाला काही अशी गरज असेल तेव्हा मला फोन करा किंवा ईमेल ID करा. तर तो म्हणला, नाही नाही, मी तसं करणार नाही. मी माझ्या हृदयात असणाऱ्या माझ्या रामाला नमस्कार करून मी डोळे झाकून माझ्या देवाकडं प्रार्थना करणार की माझ्यावरचं जे संकट आले ते दूर कर, असं करणार. आणि त्या क्षणाला मला तुम्ही जे माझ्याकडे आलेले आहेत ना, त्या माझ्या हृदयातल्या माझ्या श्रद्धेवर, माझा श्रद्धा रामावर आहे, त्या रामानं तुम्हाला माझ्याकडं पाठवलेलं आहे. त्या एका क्षणाला माझे डोळे खाडकन उतरले आणि माझा अहंकार क्षणात नाहीसा झाला. म्हणून मी जेव्हा केव्हा दुसऱ्याला कुणाला मदत करतो ना, तेव्हा मला ह्याची आठवण येते की मला देवाने त्यांच्या मदतीसाठी पाठवले आहे. म्हणून मला आता अहंकार कधीच राहत नाही. त्यामुळं तेव्हापासून मी जेव्हा केव्हा कुणाला मदत करतो तेव्हा देवाचे आभार मानतो की मी त्या माणसाला उपयोगी पडलो आहे, ते मला माझ्या देवानं, माझ्या हृदयातल्या देवानं मला त्यांच्यापर्यंत पाठवलेलं आहे. तर मला यातून एक सुचवायचं आहे की ह्या बोधकथेतून आपण सुद्धा आपल्या भगवंताच्या आणि गुरुच्या समोर हात जोडून नामस्मरण आणि सेवा करून आपले जीवन जगले तर जीवनातील प्रत्येक कठीण काळामध्ये क्षणात माणसाला देव आपल्या पाठीशी नेहमी उभा करतो. पण यासाठी ना तुमची तुमच्या गुरुवर प्रचंड श्रद्धा पाहिजे. प्रचंड श्रद्धेशिवाय आणि नामस्मरणाशिवाय कुठल्याही गोष्टी साध्य होत नाहीत. हा माझा स्वतःचा सुद्धा अनुभव आहे आणि मलासुद्धा श्री गोंदावलेकर महाराजांनी भरपूर मिळवून दिलेलं आहे. महाराजांचे आशीर्वाद माझ्या घरावर आहेत. तर ह्या गोष्टीतून मला पण खूप बोध झाला आहे की आपण जेव्हा कुणाच्या तरी मदतीला उपयोगी पडतो तेव्हा आपल्याला आपल्या गुरुने त्या माणसासाठी लायक ठरवलेलं आहे. तर हे समजून आपल्या मनातला कुठंतरी मीपणा थोडा बाजूला जातो. आपण त्या देवाच्या ह्याच्यापर्यंत जात नाही, पण हे कुठंतरी तरी आपल्या मनाला आहे. आणि ह्या बोधकथेवरून मी बोधकथा वाचल्यानंतर मला पण हे भावलं. तुम्हाला जर आवडलं तर ठीक आहे आणि आवडली कथा तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. जेवढं मला जमेल माझ्या शब्दात तेवढं मी तुमच्यापर्यंत पोचवायचा प्रयत्न करते. श्रीराम समर्थ.